तू सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला.
वरच्या बाजूची रस्ता आहे तो या याच्यातून करायचा आहे, त्याच्यासाठी दहा लाख रुपये व आपण महादेव विलकर यांच्या गल्लीतील रस्ता दहा लाख रुपये व जो शाळेकडील अडचणीचा जो रस्ता आहे, ज्या या रस्त्यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले त्या रस्त्याचंही दहा लाखाचं काम ह्या ह्याच्यातून करायचं आहे. प्रत्येकी दहा लाख रुपयाचा तीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्यासाठी खरं सांगायला गेला तर या कार्य काम करणं इतकं सोपं नव्हतं, पण या कामासाठी मला वाटतं मोरे साहेबांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. कारण का मोरे मोरे साहेबांनी इंटरेस्ट घेतला नसता तर मला वाटत नाही हे काम होणं इतकं शक्य नव्हतं. त्याबद्दल त्यांचं स्वागत करणं आमच्या ग्रामपंचायतीचं ग्रामस्थांचं कर्तव्य आहे. त्यांचं स्वागत आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आमचे सहकारी शिवाजी मंगले यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तरीही आपण वेळात वेळ काढून तास दोन तास गेल्या दोन तासापासून कार्यक्रम केला, त्याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत व आभार व्यक्त करतो. आणि बोला बोला.
नाही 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 आपल्या गावचे सरपंच साहेब, त्याबरोबर आपण सर्वजण उपस्थित. कोणतंही काम करत असताना आपल्या कमिटीचं ग्रामपंचायत सदस्य असू देत किंवा सरपंच साहेब असू दे, उपसरपंच साहेब असू देत, त्यांचं सहकार्य अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर गावचं पण कोणतंही काम करत असताना कागदाचे पुरवठा, काही कागदपत्र आपल्याला देता येतात, काही देता येत नाहीत, पण धाडस करून जर आपण सहकार्य आपल्या सर्वांच्या सहकार्याने जर केलं तर कोणतंही काम अशक्य असं काम कोणतंही नाही. त्याचबरोबर आजपर्यंत अशी कामं आपल्या बरेच सरपंच साहेबांच्या कालावधीत, आपल्या ह्या ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांच्या कालावधीत बऱ्याच वेळी चांगली कामं आपल्या गावामध्ये झालेली आहेत. त्याबरोबर ही तीन कामं होत आहेत आणि ह्या कामासाठी आपण.
मी टेक्निकल पर्सन असल्यामुळे जास्त बोलण्याचा प्रसंग येत नाही आमचा कधी, तरी आम्हाला बोलण्याची कधी प्रॅक्टिस म्हणा किंवा काय असा कधी आजपर्यंत विषय आला नाही. तुमच्या आग्रहास्तव म्हणून जरा दोन शब्द. आता बोलताना सरपंच साहेबांनी म्हटले की माझ्यामुळं हे झालं, ठीक आहे. आमचा विषय कसा असतो की त्यांनी मंत्रालयातून पाठपुरावा करून तुमच्या गावासाठी हे रस्ते मंजूर करून आणले, तर ह्याच्यानंतर कसं असतं की आम्हाला ते सगळं पूर्ण करून घ्यावं लागतं. आता ग्रामसेवक साहेबांना यासाठी लागणारे कागदपत्र, तुमच्या ग्रामसभेचे ठराव वगैरे असतील, हे सगळं त्यांनी त्यांच्या ह्याच्यावरती लागून करावं लागतं. त्याच्यानंतर तो प्रस्ताव माझ्याकडे येतो, मला ते करणं भागच आहे. शेवटी काही अडचणी असतात त्या पूर्ण करत मला वाटते सात आठ महिने साहेबांचं सारखं पंचायत समितीला आलं की भेटणं असायचं की साहेब माझ्या कामाचं काय झालं म्हणून. ते आमचा पाठपुरावा सारखा चालू असायचा की नाही ते आपल्याला ह्या योजनेनं करावं लागणार आहे किंवा ते दुसऱ्या. आता मध्ये प्राण साहेबांचा एक विषय होता, प्राण साहेब मागचे जे वाघमोडे साहेब होते त्यांनी काही गोष्टी करताना सह्या केले नाहीत. ते म्हटले की नाही हे जरा नंतर बघू, त्यांना बहुतेक बदलीची चुणूक लागली असेल त्यावेळेला, त्याच्यामुळे त्यांनी ते पुढे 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 ढकलतच गेलं. आचारसंहिता दरम्यान तोंडावरती होती आणि आपल्या गटविकास अधिकारी साहेबांना माननीय मंत्री मुश्रीफ साहेबांनी मंत्रालयात सगळ्यांना बोलवून घेतलं होतं, कागलचे गटविकास अधिकारी आणि गडहिंग्लजचे गटविकास अधिकारी, आणि यांना विचारलं की तुमच्या कामाची प्रगती दिसत नाही आहे, अडचण काय आहे. सगळे सरपंच साहेब म्हणा, डेप्युटी सरपंच असतील, सदस्य असतील, हे सगळे पाठपुरावा करत होते, त्यांच्याकडून काय फॉलोअपला चूक नव्हती. फक्त विषय असा होता की ती कुठल्या योजनेतनं बसवायचं. आणि आमचं म्हणणं होतं की ह्या जर रोजगार हमी योजनेतनं बसवलं तर निधी जास्त येईल, दुसऱ्या योजनेतनं बसवायला गेलं तर त्याला एक दोन वर्ष लागत होते की ते निधी पैसे यायसाठीचे. त्याच्यामुळं ते जे ह्यांचा काय पाठपुरावा होता, मला वाटते सरपंच संघटना आपल्या प्रांत साहेबांच्याकडे जाऊन बसली होती, शेवटी त्यांनी काय सही केलीच नाही, ते शेवटी बारगळलं तिथं. पण आचारसंहिता एकदम तोंडावर असताना आम्ही मला वाटतं एक चार पाच दिवसाच्या अगोदरचीच आपली प्रशासकीय आणि तांत्रिक मंजुरी असेल त्या ह्याच्यात आम्ही ते मग पूर्ण करून घेतलं. त्यामुळे त्यांचं कदाचित आमच्यासाठी याच्यात नाव घातले असतील की बाबा यांनी पाठपुरावा केला म्हणून, परत त्यांनी आम्हाला जे श्रेय द्यायला लागले ह्याच्यापेक्षा त्यांचं श्रेय त्याच्या पाठीमागे जास्त आहे. आणि ग्रामसेवक साहेबांचं ॲज युज्युअल की जी कागदपत्र लागतात एखाद दुसरं कमी जास्त होतंय किंवा आम्हाला ह्या ह्या पद्धतीनंच ठरावा लागतोय. काही वेळेला कसं होतंय की कमी जास्त जर कागद असेल तर तो पुढं प्रस्ताव जात नाही, त्यामुळे परत येतोय, मग त्याच्यानंतर परत तुम्हाला शून्यपासून सुरुवात करावी लागते. निधी एकदा परत गेला असता जर आचारसंहिता लागली असती आणि जर तुमचं मंजूर झालं नसतं तर आता विधानसभेची आचारसंहिता तोंडावरती आहे, ह्याच्यानंतर परत हे मंजूर झालं नसतं. आता मगाशी आभार मानताना साहेबांनी बोलले की पाणंद रस्ता काहीतरी तुमच्या गावात आता जर समजा तुमच्या गावात जर असेल मंजूर किंवा तुमच्या गाव नकाशावरती, तर ते साहेबांनी आता जसं कॉन्क्रीट रस्ता मंजूर केला आहे तसं तुम्हाला पाणंद रस्ता पण मंजूर होतोय. फक्त एक करायला पाहिजे की तुम्ही तुमच्यातले वादविवाद जे काय असतील ते बाजूला ठेवून आपल्या विकासासाठी, कारण शेवटी तुमच्याच शेतातला माल त्याच रस्त्यावरून वाहतूक करायला लागणार आहे आणि ती तुम्हाला फायदेशीर आहे. फक्त ह्याच्यात अडचण कशी होती, आता मी ज्या भागात फिरतोय किंवा जिकडं बघतोय तर त्याच्यात कसं होतं की सुरुवातीचा जो शेतकरी असतोय त्याचं काय म्हणणं असतं की माझ्या इथनं डांबरी रस्ता गेलेला आहे आणि मला काय गरज नाही माझ्या बाजूनं सोडायची, जो सुरुवातीला असतोय तो आणि जो शेवटला असतोय तो. पण मधल्या लोकांची अडचण होते की त्यांना वाहतूक करता येत नाही. फक्त गावाने एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी हे सगळ्या योजना राबवायचे. तुम्ही जर सगळेजण एकत्र आला, तुम्ही गाव गावसभा ग्रामसभा असेल तुमची, ह्या वेळेला जर तुम्ही येऊन तुमचे प्रश्न मांडले की माझ्या दारात असा असा आहे, हा रस्ता पाहिजे, इथं गटर पाहिजे, इथं पाणंद रस्ता पाहिजे, किंवा काहींची घरकुल असतात ती पण काही वादात राहतात. फक्त विषय असा आहे की तुम्ही योजना जर गावात येत असतील तर त्याला आडकाठी न करता, मला वाटतं तुमच्या इथं जर बॉडी तुमची एकसंघ असेल तर काही अडचण येणार नाही तशी. आणि जर तुमच्या आपल्या शुक्राचार्य सरांसारखे जर तुमचे सरपंच असतील तर मला वाटते मंजूर कामं व्हायला काय जास्त वेळ लागणार नाही आणि गावाचा म्हणजे कायापालट व्हायला पण उशीर लागणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे पा पंचायत समितीचे सदस्य श्री मोरे सर आज इथं उपस्थित आहेत. या कार्यक्रमासाठी आले. त्यांनी या कार्यक्रमासाठी जे जे काही कष्ट घेतले असतील ते त्यांच्याच माध्यमातून त्यांना माहिती असतील. कदाचित कुठल्या गोष्टी कमी पडत असतील, जास्त होत असतील, त्याही त्यांना कमी जास्त करून ही मान्यता मिळवून घ्यावं लागते. त्यासाठी जे त्यांनी काही पापड पेलले असतील ते त्यांनाच माहिती असतील, पण हे काम त्यांनी मंजूर करून दिलं त्याबद्दल आम्ही त्यांचे पूर्णपणे गावाच्या वतीनं आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आमचे ग्रामसेवक साहेब जाधव हे आता गेली पाच वर्ष आमच्याबरोबर आहेत, गे तीन चार वर्ष. तर आम्ही बघतोय प्रत्येक वेळी ते प्रत्येक कार्यक्रमाला हिरिरीनं हजर असतात. गावामध्ये समायिक उपस्थित राहून ज्या काही गावाच्या अडीअडचणी आहेत, गावात त्यांना घर म्हणजे प्रत्येक घराची त्यांना माहिती असते की प्रत्येक घरामध्ये कुणाला काय आहे कुणाला काय नाही आहे, जवळजवळ त्यांना पूर्ण माहिती असते. आणि त्या माहितीच्या आधारे आधारे त्यांनी जी कागदपत्राची पूर्तता केली त्याबद्दल मी त्यांचंही आमच्या गावच्या वतीनं आभार मानतो. आणि अशाच पद्धतीनं त्यांचं सहकार्य करावं, त्यांनी सहकार्य द्यावं अशी अपेक्षा ठेवून मी त्यांना आभार त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे सरपंच साहेब गेली तीन चार वर्षे जेव्हापासून ते पदावर आले जवळजवळ कामाचा त्यांनी धूमधडाकाच लावलेला आहे. आणि गिनती सांगण्यापेक्षा ते स्वतः सांगतील. आणि या चार वर्षात जो गावाचा विकास झालेला आहे तो यापूर्वी झाला नव्हता. कदाचित त्यांनी कुठेतरी कमी पडले असतील किंवा योजना मिळाल्या नसतील, पण आज भरपूर काही मिळालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने ह्या आणि बाकी ज्या आता ह्या तीन योजना झाल्यानंतर अजून बऱ्याच डोंगरापर्यंत जायचे रस्ते पाणंद रस्ते आहेत किंवा शेताला मिळणारे वाट रस्ते आहेत. काही लोकांचं रस्त्याकडला जमिनी आहेत ते अडवून बसतात आणि मधल्या लोकांची अडचण होते, पायवाटासुद्धा बंद केलेल्या आहेत. त्यात त्यांनी त्याच्यातसुद्धा लक्ष घालावं असं त्यांच्याकडे मी अपेक्षा ठेवतो आणि त्यांचंही या कामाबद्दल अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे तुम्ही आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सरपंच ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे डुक्करकाट्याला जाणारा रस्ता तो पण दीड किलोमीटर पाणंद रस्त्यामध्ये आपण धरलेला आहे, खडीकरण आणि मुरमीकरण, त्यालाही जर का मंजुरी मिळाली तर तेही काम चालू होऊ शकतं. आणि जो विष्णू चव्हाणच्या घरापासून सॉरी विष्णू चव्हाणच्या शेतापासून तळ्याच्या रस्त्यापासून जो मधला जो रस्ता आहे, इकडं आपलं बेलाचं झाड आहे हवालदारच्या इकडं बाहेर पडणारं, त्या बाजूचाही रस्ता आपण तीन किलोमीटर धरलाय. जर का ते बाय चान्स आचारसंहितेच्या अगोदर मंजूर झालं तर हे दोन्ही तीन किलोमीटर आणि दीड किलोमीटर म्हणजे साडेचार किलोमीटरचा रस्ता तो येऊ शकतो. आपण म्हणजे पाठपुरावा करत असतो पण मंत्रालयातून काही अडचणी असतात, बजेट असणं गरजेचं आहे आणि प्रत्येक वेळेला आमच्याच गावाला बजेट मिळणं ते पण जरा अडचणीचं होतं. त्यामुळं आपण सर्वांनी वेळात वेळ काढून सहकार्य केला त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा छोटासा कार्यक्रम संपला असा. जय हिंद.